श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीच्या आधी भोगी हा सण का साजरा करतात तर जाणून घेऊया त्या भोगी सणाचं महत्त्व. तर मकर संक्रांत यंदा चौदा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. येत्या तेरा तारखेला भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. खरं तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण असतो. हा सण साजरा करण्यामागील कारण काय आणि यंदा कधी साजरा केला जाणार याबद्दल ते आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर भोगीचं महत्त्व काय आहे ते देखील जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नेहमीच ऐकलं असेल. याचा अर्थच आहे की आनंद घेणारा वा उपभोगणारा भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. याशिवाय भोगीचा दुसरा सुद्धा अर्थ आहे, तो असा की भोगी म्हणजे भोग. आपण देवाला जेवणापूर्वी नैवेद्य देतो त्याला भोग असं म्हटलं जातं. यंदा भोगीचा सण हा येत्या जान तेरा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. भोगी साजरे करण्यामागील देखील कारण आहे. भोगी साजरा करण्यामागील बघा म्हणजे काय, तर इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक मिळ पिकावं म्हणून प्रार्थना केली होती असं म्हटलं जातं आणि यामुळेच भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी भोगीची भाजी तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी देखील अत्यंत पौष्टिक असल्याचं देखील म्हटलं जातं. याशिवाय हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात. त्याचबरोबर शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीची भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थातून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास हे सज्ज होत असते. भोगी देणं म्हणजे काय, तर भोगीच्या दिवशी बघा आपण देवाला किंवा आपल्या जवळपासच्या व्यक्तींना म्हणजेच बघा विवाहित महिलांना विशिष्ट असे पदार्थ जेवायला बोलावून त्यांना जेवू घातलं जातं किंवा तेही शक्य नसेल ना तर ते पदार्थ घरी दे दिला जातो, त्यालाच भोगी देणं असं म्हटलं जातं. भोगी हा सण कसा साजरा केला जातो तर बघा, भोगी या सणाच्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन नवीन कपडे, अलंकार परिधान करायचे असतात. त्यानंतर दाराभोवती सुंदर रांगोळी काढली जाते, सडा टाकला जातो, रांगोळी काढली जाते, उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं जातं आणि त्यानंतर बघा आपली घरातील नित्य जी देवपूजा आहे ती पूजा उरक उरकून घेतली जाते. त्यानंतर भोगीच्या दिवशी हे सर्व झाल्यानंतर बघा घरात भा एखाद्याशी भांडणं न करता, अगदी बघा राग न धरता अगदी आनंदाने हा सण साजरा केला जातो. घरामध्ये गरीब असो वा श्रीमंत, भोगीच्या या दिवशी मिक्स भाजी जी आहे, भोगीची भाजी आणि बाजरीची तीळ लावलेली भाकरी अगदी सम सगळ्यांच्या घरात बनवली जाते. तर ह्या भाजीमध्ये बघा काही विविध प्रकारच्या भाज्या मिक्स करून तीळ टाकून ही भाजी केली जाते आणि बाजरीची भाकरी तीळ लावलेली, विशेष करून तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवली जाते. आणि हा नैवेद्य जो आहे, हा भोग जो आहे तो सर्वप्रथम देवाला दाखवला जातो आणि त्यानंतरच घरातील व्यक्ती ज्या आहे त्या खात असतात. भोगी देखील एकमेकांना देत असतात. तर असा हा भोगी हा सण अगदी आनंदाने साजरा केला जातो. तर तुम्ही देखील भोगीचा सण कसा साजरा करता मला कमेंटमध्ये नक्की कळवा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.